कोरेगाव औद्योगिक वसाहतीसमोरील मैदानात बैलगाडी शर्यतीदरम्यान एका युवकावर शस्त्राने वार, चौघांवर कोरेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. शुभारंभ लॉन्स फलटण येथील शायनिंग महाराष्ट्र दोन हजार चोवीस प्रदर्शनाला नागरिक व विद्यार्थ्यांचा चांगला प्रतिसाद. खटाव तालुक्यातील लोणी विकास सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी योगेश फडतरे तर व्हाईस चेअरमनपदी अमृत फडतरे यांची बिनविरोध निवड. सहा वर्षापासून गुन्ह्यातील फरार तिघांना फलटण ग्रामीण पोलिसांनी फलटण तालुक्यातील सोनवडी येथून घेतले ताब्यात. तिघांना चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. फलटण तालुक्यातील टाकळवाडे परिसरात रात्रीच्या सुमारास बिबट्याने केल्या सहा शेळ्या फस्त. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त माण तालुक्यातील बिजवडी येथे जिल्हा बँक व स्वामी कृपा हॉस्पिटलच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर संपन्न झाले. कराड तालुक्यातील उमरज येथे रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य ज्येष्ठ साहित्यिक जाधव यांचे निधन. महावितरण कंपनीतील लाचखोरांचा पर्दाफाश. कोरेगावात उपकार्यकारी अभियंत्यास लाच घेताना कार्यालयात रंगेहात पकडले. सातारा नगरपालिकेचे मोबाईल ॲप सुरू. सातारा पालिकेचे मुख्याधिकारी अभिजित बापट यांनी दिली माहिती. न्याय न मिळाल्यास जनता क्रांती दल तेवीस फेब्रुवारीला मोर्चा काढून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करणार, असा इशारा जनता क्रांती दलाच्या वतीने देण्यात आला. आगामी लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या उमेदवाराला निवडून आणणार, काँग्रेस महिला जिल्हाध्यक्षा यादव यांची माहिती. सातारा शहराच्या हद्दवाढीच्या निषेधार्थ जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर शहर सुधार समितीचे धरणे आंदोलन. पाटण तालुक्यातील कोयना धरणातून कृष्णा नदीचे पात्र कोरडे पडल्याने कृष्णा नदीत दोन हजार सहाशे क्युसेक्स पाण्याचा विसर्ग. सातारा शहरातील कामाठीपुरा येथील उघड्यावरील गटार बंदिस्त करण्याची नागरिकांची मागणी. मागील पाच वर्षापासून रखडले गटाराचे काम. काँग्रेस नेते राहुल गांधी हेच पंतप्रधान बनतील, काँग्रेस महिला जिल्हाध्यक्षा अल्पना यादव यांचे सातारा येथे प्रतिपादन. वाई पोलीस ठाण्याचा पदभार पोलीस निरीक्षक जितेंद्र शहाणे यांनी स्वीकारला.
बोरगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील देशमुख नगर येथील महिलेसह दोन मुलांना बोरगाव पोलिसांनी दोन वर्षासाठी जिल्ह्यातून केले तडीपार. महिला व बालक यांच्या कुटुंबियाच्या न्याय हक्कासाठी पालकमंत्र्यांच्या घरासमोर आंदोलन करणार, वंचित युवा नेते गणेश वाघमारे यांनी दिली माहिती. कराड तालुक्यातील पेरले येथे दुचाकी व ट्रॅक्टरच्या अपघातात उमरज येथील युवकाचा मृत्यू. आदिवासी व पारधी समाजाच्या न्याय हक्कासाठी दलित महासंघाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून काढली रॅली. सातारा तालुक्यातील हॉटेल जलसागर ते साईसागर दरम्यान कच्च्या रस्त्यावर लोखंडी रॉडने युवकाला मारहाण. सातारा तालुका पोलीस ठाण्यात घटनेची नोंद. सातारा शहरातील गुंतवणूकदारांची अरिहंत डेव्हलपर्सकडे प्लॉट देण्याची मागणी.
की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की, भारत माता की जय. श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम. सर्वांना आजच्या या शिवजयंतीच्या महोत्सवामध्ये आपण इथं शिवतीर्थावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरतीसाठी एवढ्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित झाला, सगळ्यांचं सातारा शिवजयंती महोत्सव समिती यांच्या वतीनं आपलं मनापासून स्वागत करतो, आभार मानतो. अतिशय उत्साह आणि अभूतपूर्व अशा वातावरणामध्ये हा शिवजयंतीचा सोहळा आपल्या सर्वांच्या मुळे आज पार पडलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे आशीर्वाद, त्यांचं छत्र आपल्या सर्वांना राहो, आपल्या महाराष्ट्राला राहो, ही आई तुळजाभवानीला मी प्रार्थना करतो. सगळेजण आला त्याबद्दल सगळ्यांचं स्वागत करून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. या ठिकाणी महाआरती संपन्न झालेली आहे. शिवजयंती महोत्सव समिती राजधानी सातारा, मार्गदर्शक श्रीमंत छत्रपती आमदार शिवाजीराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली आपणा सर्वांचे स्वागत.
ध्येयमंत्र ध्येयमंत्र म्हणत आहे, सर्वांनी हात जोडायचे. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा संक्षेप, मंडळी शिवरायांचे कैसे बोल कैसे चालणे, शिवरायांची सदरी देणे, ऐसी असे सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिजे तो योग, राजसाधनांची लगबग ऐसी केली, याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष, या उपरी आता विशेष काय लिहावे, शिवरायांची आठवावे, जीवित असावे, इहलोकी परलोकी उरावे, ही रूपे निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, वीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की, छत्रपती शिवेंद्र महाराज की जय. भवानी, जय शिवाजी, हर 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 हर, जय श्रीराम.